जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशीलदादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, रवी रजपुते, प्रकाश पाटील, चंद्रकांत शेळके, रवी लोहार, इक्बाल कलावंत, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, युती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे आणि शिवसेना कोल्हापूर जिल्हा. नगर भूमापन अधिकारी दुष्यंत विश्वास कोळी, सध्या राहणार फॉर्च्यून एव्हेन्यू, इचलकरंजी, मूळ राहणार जयसिंगपूर यांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने अटक केली आहे. दरम्यान न्यायालयाने कोळी यास 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तक्रारदार यांचे व सहहिस्सेदार यांच्या मालकीचे मौजे शहापूर येथे गट नंबर 454, सीसा नंबर 19021मध्ये प्लॉट नंबर 27, 28, 29 आणि 30 असे प्लॉट आहेत. त्यापैकी 27 व 28 आणि 29 व 30 प्लॉटचे सामिलीकरण करण्यासाठी त्यांनी नगरभूमापन अधिकारी कार्यालयाकडे जुलै 2024मध्ये अर्ज केला होता. सदरचे अर्ज या कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडे असल्याचे तक्रारदाराने त्या कर्मचाऱ्याकडे चौकशी केली असता त्याने दोन्ही अर्ज व प्रकरणे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कोल्हापूर यांच्या कार्यालयाकडे पाठवून त्याची प्रत तक्रारदारास दिली होती. त्यानंतर सप्टेंबरमध्ये सदर कर्मचाऱ्याने तक्रारदारास जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील अर्ज ज्या टेबलावर आहे त्याचा चार्ज माझ्याकडे असल्याचे सांगत अर्जावर मंजुरी आणण्यासाठी 30,000 रुपये लागतील असे सांगत वरिष्ठासाठी लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधत तक्रार दिली होती. त्यानुसार तक्रारीची पडताळणी केली असता संबंधित कर्मचाऱ्याने वरिष्ठ नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांना भेटण्यास सांगितले. कोळी यांनी काम करून आणण्यासाठी वरिष्ठांसाठी तक्रारदाराकडे 75,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीनुसार लाचेची मागणी केल्याप्रकरणी दुष्यंत कोळी यास अटक केली असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक बापू साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Prakash Bhandare, police head constable Sandeep Kashid, Sachin Patil, Sudhir Patil, Poonam Patil, Prashant Davane यांच्या पथकाने केली.